शारदीय नवरात्र उत्सव मनोभावे देवीचं दर्शन घेतो. पहिल्या दिवसापासूनच आपण खूप आनंदाने आणि खूप उत्सवाने हा सण साजरा करतो. मित्रांनो, ह्या काळामध्ये तुम्ही जर का बाहेरनं खरेदी करताय, देवीला भोग अर्पण करण्याकरता मिठाई खरेदी करताय, त्यावेळेस ही काळजी नक्कीच घ्या. बऱ्याचदा आपल्याकडनं ह्या गोष्टी सुटून जातात. आपण स्वीट होम फरसाण ह्या दुकानातनं, हलवायाकडनं आपण बऱ्याचदा मिठाई विकत घेतो आणि ती डायरेक्ट आपण भोग दाखवतो, डायरेक्ट आपण देवीला आपण अर्पण करतो. तर डायरेक्टली अर्पण केव्हाच करू नये. मित्रांनो, आपण घरातल्या घरात जर का दूध आटवून खवा तयार करून त्यापासून मिठाई तयार करताय तर ते अतिशय उत्तम. तुलसी दल, तुलसी पत्र जर का तुम्ही त्यावर ठेवून अर्पण करताय ते अतिशय उत्तम. आपल्या कुलदेवतेची उपासना ह्या काळामध्ये नक्कीच वाढवावी. ज्यांच्या ज्यांच्या पत्रिकेमध्ये जर का शुक्र खराब असेल, अशुभ अवस्थेत असेल, ज्यांना आर्थिक चणचण आहे, त्यांनी ह्या दिवसापासून विष्णू सहस्त्रनाम सातत्याने रोज एकदा वाचावं किंवा ऐकावं. मित्रांनो, बाहेरनं मिठाई खरेदी करताय त्यावरती तुलसीपत्र नक्कीच ठेवावं.